यांनी या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं आणि तळागाळातल्या माणसांना सातत्याने संधी केली, संधी दिली आणि त्या संधीच्याच माध्यमातून उपेक्षित माणसांना न्याय देण्याचा, त्यांचा विकास करण्याची त्याही तुम्हाला सांगतो लोकांना मी सातत्याने त्या ठिकाणी प्रेरणा दिली. जिल्ह्यात पूर्वी दोन गट होते, मोहिते पाटील आणि जगताप गट. पण ते तुम्हाला सांगतो त्यांचे विचाराचे आणि तत्वाचे त्या काळामध्ये ते राजकारणाची चाकोरी चाललेली होती. पण ज्यावेळी जिल्ह्यावरती संकट येईल किंवा तुम्हाला सांगतो आणीबाणीचा प्रसंग येईल, त्या काळामध्ये कैलासवासी नामदेवराव जगताप साहेब सुद्धा सह महर्षींना सहकार्य करायचे आणि महर्षी बी मला वाटतं त्यावेळेस साहेबांना सहकार्य करायचं. त्याचं एक उदाहरण जर सांगितलं तर मला वाटतं एकोणीसशे बासष्ट साली साहेब ज्यावेळेस जिल्हा परिषदला उभारले तर बोरगाव मतदारसंघातलं महर्षींनी त्या काळात त्यांना निवडून आणण्यासाठी तिथं उमेदवारी दिली होती. आणि मला वाटतं करमाळ्यातनं मी जीऊर गटातनं त्यावेळेस साहेब उभा होते. मग त्यावेळेस मला वाटतं तालुक्यात दोनच गट होते, अण्णासाहेब जगताप आणि नामदेवराव जगताप. पण दोन्ही ह्याच्यातनं साहेब निवडून आले आणि बोरगावचा राजीनामा त्यांनी दिला. बँकेचा असेल, जिल्हा परिषदचा असेल किंवा जिल्ह्यातले सगळ्या ह्याच्यामध्ये त्या दोघांनी तुम्हाला सांगतो सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलं. आणि आता तशी लोक, तसे नेते होणे नाही. आज तुम्हाला सांगतो, हा जर बोलायला गेलं तर भैया साहेबांना पुढे जायचंय. आज त्यांच्यावरती आपण जबाबदारी टाकली, त्यांना नुसता सोलापूर जिल्हाच नाही, मला वाटतं आठ दहा तालुक्यातलाही विकास करायचा आहे, सगळ्याचा विकास करायचा आहे, सगळ्याला सहकार्य करायचंय. आज आपण त्यांच्याकडे खूप अपेक्षेने त्यांच्यावरती ही जबाबदारी टाकलेली आहे आणि मला वाटतं भविष्यात ते झुकतं माप आपल्या जिल्ह्याला देतील. मी तालुक्याला म्हणत नाही, जिल्ह्यालाही देतील आणि तालुक्यालाही देतील, सगळ्यालाही देतील. भविष्यात आपण त्यांच्या पाठी, मला विजयदादांनी सातत्याने राजकीय जीवनामध्ये त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेवलेला आहे, वरदहस्त ठेवलेला आहे. त्या काळात सुद्धा थोडंसं महर्षी आणि साहेबांनंतर सुद्धा थोडासा आमचा तात्विक संघर्ष असायचा जिल्ह्यामध्ये, पण असा विरोधाचा नव्हता. पण दादा मला सांभाळून घेत होते. दादांनी मला बँकेचं व्हाईस चेअरमन केलं. दादांनाही मी तुम्हाला सांगतो चौदाला मला वाटतं भैयासाहेब आपणच या तालुक्यामध्ये सगळीकडे आम्ही फिरत होतो. मला वाटतं त्यावेळेस पप्पासाहेब विरोधात उभारले होते, त्यावेळेस कोणी काय बोलत नव्हतं, पण मी पप्पासाहेबावरती बोललो. बऱ्याच वेळा माझ्या स्पष्ट बोलण्याने काय माझ्या हातूनच मला दुखणं आलेलं आहे. काही वेळेस होतं पवार साहेब नाराज झाले, ते हे झालं, मी बोललो होतो, ते काय झालं. पण आता तुम्ही परत सगळी एकत्र आली, मी मात्र बाजूलाच राहिलो.
ते असू द्या, पण माझ्या बरोबर ते माझे सगळे सहकारी. ज्याही वेळेस तुम्हाला आम्ही वेळ प्रसंगी निश्चितपणाने आम्ही भैयासाहेब आम्ही तुमच्या पाठीशी उभा राहू. आणि हे लक्षात घ्या की आम्हाला वाटतं ज्यावेळेस तुम्ही रणजित नाईक निंबाळकरांना सहकार्य मोहिते पाटलांनी केलं त्यावेळेस आबा आणि आम्ही सुद्धा नाईक निंबाळकरांच्या बरोबर होतो आणि त्यांनाही निवडून तुम्ही आणि आम्ही तिघांनी मिळून दिलं. यावेळेस तुम्हाला सांगतो आपण चित्र पालटलं, पण करमाळा तालुक्यामध्ये आम्ही दोन समाजनी एकत्र आलो तर निश्चित तुम्हाला सांगतो चांगला रिझल्ट मिळतो असं म्हणलं तर काही चुकीचं होणार नाही. आणि त्या पद्धतीने करमाळा तालुक्याने सुद्धा बेचाळीस हजारचा लीड तुम्हाला दिला. म्हणून विशेष ह्या तालुक्याकडे लक्ष आणि प्रेम ठेवा. आबा असेल, आम्ही असेल, आम्ही बाकीच्या राजकारणामध्ये आहे तो तो भविष्य काळामध्ये काय असेल ते आम्ही परत आपण बघू, सगळ्या गोष्टीवरती निर्णय घेऊ. आणि तोही निर्णय घेताना तालुक्याच्या लोकांना न्याय मिळत, त्यांची कामं होतील आणि त्यांना तुम्हाला सांगतो कुठंतरी हे बघायची पाळी येणार नाही, अशा पद्धतीनेच आमचा निर्णय राहणार आहे. आणि तो काही हे होणार नाही. भविष्यात आपल्याला सगळ्याला भैयासाहेबांनी घेऊन चालावं, त्या तालुक्यावरती बी थोडंसं त्यांनी सहकार्याचा हे ठेवावा, दृष्टिकोन ठेवावा अशी माझी या ठिकाणी ही आहे. आज दादांचा बी आशीर्वाद आहे. आणि भैयासाहेबांची ज्यावेळेस पहिल्यांदा माझ्याकडे भैयासाहेब आले होते उभं राहायच्या आधी, त्यावेळेस मी भैयासाहेबांना स्पष्ट सांगितलं होतं की आता ह्या वेळेस निर्णय घेणं गरजेचं आहे. एक तर सुरुवात होईल, नाही तर एक तर थांबावं लागेल, असं आपलं मी ह्यांना आज स्पष्ट बोललो. पण तुम्हाला सांगतो नीतीने काळाने थांबायची काय पाळी आणली नाही, सुरुवातच केलेली आणि ही सुरुवात आता शेवटपर्यंत राहील असं म्हणलं तर मी काय चुकीचं वावगं काय बोलत नाही. त्यांच्या राजकीय जीवनाला माझ्या शुभेच्छा असतील, तालुक्याच्याही त्यांच्या पाठीशी शुभेच्छा शुभेच्छा असतील आणि भविष्यामध्ये विकासाच्या बाबतीत आपण तालुक्याकडं खासबाब म्हणून लक्ष द्यावं एवढीच यांच्याकडनं आता अपेक्षा करतो आणि त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.